नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शनवर आले मोठे अपडेट. रिट पिटिशननुसार कर्मचाऱ्यांचे पेन्शन प्रस्ताव सादर करण्याबाबत आदेश. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. जुन्या पेन्शन संदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. दोन हजार पाच पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन न्यायालयाच्या निर्णयानुसार लागू करण्याचे आदेश निर्गमित करण्यात आलेले आहे. माननीय उच्च न्यायालयाकडील रिट पिटिशन नंबरनुसार ज्या आदेशानुसार एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व त्यानंतर शंभर टक्के अनुदानावर आलेले कर्मचाऱ्यांचे पेन्शन प्रस्ताव सादर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. उच्च न्यायालयाकडील रिट पिटिशनच्या आदेशानुसार एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त आणि त्यानंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनच्या अनुषंगाने परिपूर्ण प्रस्ताव सादर करण्याचे आदेशित करण्यात आलेले आहे. पात्र कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव सादर न केल्यामुळे काही प्रश्न निर्माण झाल्यास किंवा न्यायालयाचा अपमान झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी आता कार्यालयीन प्रमुखाची राहील, असेही आदेशात म्हटलेले आहे.